भाई, पृथक व्यवहारासाधारणं कारणं पृथक्त्वं
ते दोनच आहे.
पृथक व्यवहारासाधारण साधारणं कारणं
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 पृथक्त्वं.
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 सर्वद्रव्यवृत्ती.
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 सर्वद्रव्यवृत्तिः.
पृथक व्यवहारासाधारणं कारणम, जे पृथक व्यवहाराला असाधारण कारण आहे त्याला पृथक्त्व व्यवहार पृथक्त्व नावाचा गुण म्हणतात.
पृथक
पृथक्त्व आहे ना, पृथक्त्वम. पृथक म्हणजे काय? तर पृथक व्यवहाराला पृथक म्हणजे कळते ना, पृथक म्हणजे वेगळं आहे ना.
वेगळं.
पृथक हे का नाही, पुस्तक पुस्तक हे या याच्याहून काय, इधर ध्यान दो भाई, पुस्तक हे टेबलावरून वेगळं आहे की नाही?
वेगळे.
वेगळं.
हा, पृथक है. अयम अस्मात् पृथक. पदकृत्यामध्ये पहा, दोन दोन वेगवेगळ्या ज्या गोष्टी असतात ते है ना, वेगळं सांगणारा जो गुण आहे त्यालाच काय म्हणायचं?
पृथक.
पृथकत्व. काय म्हणायचं?
पृथकत्व.
पृथक्त्व.
पृथकत्व.
पृथक्त्व.
पृथकत्व.
हे ह्याहून वेगळं आहे, हे ह्याहून वेगळं आहे.
वेगळं.
पुस्तक टेबलाहून वेगळं आहे, टेबल सतरंजीहून वेगळा आहे, मोबाईल पुस्तकाहून वेगळा आहे, हे की नाही? याला काय म्हणायचं? पृथक व्यवहार झाला की नाही? हा पृथक व्यवहार.
वेगळं.
हे पृथक व्यवहाराला असाधारण कारण कोण आहे?
पृथक.
पृथक्त्व.
पृथकत्व नावाचा गुण. वेगळे वेगळं हाच काय त्याचा गुण झाला. वेगळेपणा, वेगळेपणामुळे वेगळं आहे काय,
हा वेगळेपणामुळे.
त्याला संस्कृतमध्ये काय म्हणायचं? पृथकत्व. काय म्हणायचं?
पृथक पृथकत्व.
कोणाला पृथकत्व म्हणायचं?
वेगळेपणा.
वेगळेपणा.
वेगळेपणा सांगणारा जो गुण आहे त्याला म्हणायचं पृथक. बन गई बात. अब पदकृत्य में देखो, अयम अस्मात् पृथगिति यः व्यवहारः तस्य कारणं पृथक्त्वम् इत्यर्थः. अयम अस्मात्, अयम म्हणजे हे, अस्मात् म्हणजे ह्याहून, है ना. अयम अस्मात् हे ह्याहून वेगळं आहे, याकरता जो असा जो व्यवहार होतो, यह म्हणजे जो जो व्यवहार होतो तस्य कारण, त्याचं कारण काय? पृथक्त्व. हे याच्याहून वेगळं आहे, हे याच्याहून वेगळं आहे सांगणारा जो गुण आहे, हे कशामुळे हे व्यवहार होतो? गुणामुळं.
गुणामुळे.
कारण वेगळं आहे म्हणून वेगळा व्यवहार होतो. तर त्याचंच नाव, वेगळेपणाचंच नाव काय?
पृथक.
पृथक्त्व. कळालं का? तर पृथक असं जर पद नाही टाकलं तर नुसतं व्यवहार साधारणम कारणम पृथक्त्व असं लक्षण राहील. पृथक पद नाही टाकलं तर नुसतं पृथक काढून टाका, पृथक काढून टाका, राहिलं काय?
व्यवहार साधारणं कारणं पृथक्त्व.
साधारणं कारणं पृथक्
व्यवहार व्यवहार साधारणम कारणम पृथक्त्व.
हे पृथक्त्व
व्यवहार व्यवहार करण्याकरता जे कारण आहे है ना, व्यवहार आता घट नावाचा व्यवहार होण्याकरता, घट होण्याकरता, घट घटरूपी व्यवहार होण्याकरता दंड लागते की नाही?
हो.
तर दंड सुद्धा काय त्याला त्या व्यवहाराला असाधारण कारण आहे.
पृथक.
पृथक जर बाजूला काढतो व्यवहाराला, व्यवहाराला खूप कारण आहे, त्यापैकी दंड कारण आहे की नाही?
हो.
है.
काही पण कारण असू शकतं. मग त्याच्यावर काय होईल?
अतिव्याप्ती
अतिव्याप्ती होईल.
अतिव्याप्ती हो.
पृथक जर नाही काढलं, ला पृथक शब्द नाही टाकला तर दंडाधिवारणाय पृथक
तर
पृथक्त्वं
इत्यादि पृथक इति आदि इत्यादी.
इत्यादी.
पृथक कशामुळे टाकलं? दंडावर दंडाधिकावर अतिव्याप्ती होतो.
दंडादी अति.
कालाधिवारणाय असाधारण इति, है ना. असाधारण जर पद नाही टाकलं तर पृथक व्यवहार कारणम पृथकत्व. पृथक व्यवहाराला सगळ्याला कारण काल आहे, है ना. साधारण कारण सगळ्याला काय
का
काल
काल आहे, तर पृथकला सुद्धा कारण आहे की नाही?
है.
हो.
पण काल कसं आहे? साधारण कारण आहे, असाधारण नाही.
नाही.
म्हणून कोणतं पद टाकावं लागतं? असाधारण.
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 असाधारण पद टाकले कालाव जात.
नाही.
नाही.
हा, पृथक व्यवहारत्व धर्मवारणाय कारणम. पृथक पृथक व्यवहारत्व तर कारण पद नाही टाकलं, नुसतं पृथक व्यवहार साधारणम पृथक्त्वम असं केलं तर साधारण साधारण कोण आहे? पृथक मध्ये साधारण कोण आहे? पृथकत्व.
पृथक्त्व.
पृथक्त्व.
मनुष्याचं साधारण कोण आहे?
मनुष्य
मनुष्यत्व,
मनुष्यत्व.
मनुष्यत्व.
है ना. तसं पृथकचं साधारण कोण आहे?
पृथक्त्व.
पृथक्त्व.
हा, साधारण म्हणजे काय?
साधक सर्वत्र असतात.
हा हा नाही, पृथकत्व असाधारण. साधारण म्हणजे सगळं काय इथं पृथक्त्व व्यवहार वारणाय कारण. कारणपद काय तर काय राहील?
तत्व व्यवहार साधारण पृथक्त्व.
लक्षण काय राहील?
पृथक व्यवहार तो धर्म वारणाय.
हा, असाधारण काय राहील?
असाधारण.
पृथक व्यवहार असाधारण.
असाधारण
असाधारण काय असतं?
पृथक.
पृथक्त्व
साधारण काय असतं? सर्व सर्वांच्या ठिकाणी राहतं ते झालं साधारण.
साधारण. एकच.
आणि असाधारण काय असतं? जे एकाच ठिका एकाच ठिकाणी राहतं, दुसरीकडे राहत नाही, त्याला म्हणायचं
एकाच ठिकाणी
असाधारण.
असाधारण. तर हे पृथक्त्व हे काय साधारण झालं की असाधारण झालं?
साधारण.
साधारण
सा असाधारण
असाधारण.
असाधारण झालं.
झालं. त्याच ठिकाणी राहते.
पृथक्त्व हे कुठं राहणार? फक्त पृथक्त्वावरच राहणार.
पृथक्त्वावर.
मग म्हणून काय पृथक्त्व, पृथक असाधारण कोण झालं? पृथक्त्व.
पृथक्त्व.
काय झालं?
पृथक्त्व
पृथक.
पृथक्त्व. म्हणून पृथक्त्व पृथक व्यवहारत्व धर्मवारण आहे. पृथक्त्वावर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून कारण हे पद टाकलं.
कारण.
काय टाकलं?
कारण.
कारण
कारणम हे पद टाकलं. ही लक्षात आली का गोष्ट?
हो.
पृथकचं असाधारण कोण आहे? पृथक्त्व.
पृथक्त्व.
मनुष्याचं असाधारण कोण आहे?
मनुष्य
मनुष्यत्व.
मनुष्यत्व.
तो धर्म तिथं राहतो, त्याला म्हणायचं असाधारण लक्षण.
असाधारण
असाधारण धर्म लक्षण दिलं की नाही मागं?
लक्षण.
कळलं?
हो.
पुढं चला आता. संयुक्त व्यवहार हेतु संयोग
संयुक्त व्यवहार हेतु संयोग.
हेतु संयोग
सर्वद्रव्य वृत्ती.
सर्वद्रव्यवृत्ती.
सर्वद्रव्यवृत्ती
संयुक्त व्यवहाराला जे कारण आहे त्याला म्हणायचं संयोग. काय म्हणायचं?
संयोग.
संयोग
संयुक्त. आणि हे हा जो कुठं राहतो? सर्व द्रव्यावर. कुठं राहतो हा गुण?
सर्व सर्व
सर्व द्रव्यावर.
सर्वत्र
सर्व द्रव्यावर म्हणजे नवद्रव्यावर.
नवद्रव्य
द्रव्य.
वरचा सुद्धा सर्व द्रव्यावर राहणारा गुण आहे. कोणता?
पृथक्त्व.
पृथक्त्व
वेगवेगळे आहेत ना सगळे.
हम्म.
सगळे द्रव्य कसे आहेत? वेगवेगळे आहेत, म्हणून प्रत्येकावर वेगळेपणा आहेच.
वेगवेगळे.
म्हणजेच काय? पृथक्त्व आहेच.
आहे.
कळलं? त्याच्यानंतर संयोग. संयोग सुद्धा सर्व द्रव्यावर राहतो, कारण प्रत्येक द्रव्याचा संयोग होतो की नाही?
होतो.
हो.
एकूण एकाला जुटलेले. तर संयुक्त, संयुक्त म्हणजे जुटणं. संयुक्त म्हणजे काय?
जितणे
जुटणे.
जुटणं. युज धातू आहे, युज युज युजर योग आहे धातू आहे. योग म्हणजे काय? जुटणं.
जुटणे.
त्याला संयुक्त सर्व संयुक्त जुटले आलं त्याला काय म्हणायचं? त प्रत्यय लागला संयुक्त.
संयुक्त.
कळलं का? झाले ना तुम्हाला प्रत्यय? समुपसर्ग लागला फक्त. काय झालं? संयुक्त
संयुक्त
म्हणजे काय?
जुटलेलं
जुटलेलं, त्याला म्हणायचं
संयुक्त
संयोग
संयुक्त. तर संयुक्त व्यवहाराला हे जुटलं असा व्यवहाराला जे कारण आहे त्याला काय म्हणायचं? संयोग.
संयोग.
जसं की उद्या याच्यात वृत्ती, याच्यात पहा वृत्ती नाही पदकृत्यात पहा, इमौ संयुक्ता, इमौ हा हे दोन कसे आहेत?
संयुक्ता.
संयुक्त आहेत, है ना. इदम
शरीर
शरीर
द्विवचन काय इदमचं?
इमो
ते इमौ आलं का लक्षात?
हम्म.
इदमचं द्विवचन काय?
इम
इमो
इमौ
इमो.
याचा प्रयोग झाला नुसते पाठ करून सर्वनाम चालणार नाहीत, कळाले पाहिजे.
झाले ना
इमौ म्हणजे हे दोन, काय हे दोन संयुक्ता
हे जुटलेले
जुटलेले.
जुटलेले संयुक्ता हा इमौ संयुक्तौ असं आहे, संयुक्तौ इमौ संयुक्तौ.
संयुक्ता. संयुक्तो.
संयुक्तो.
तर काय झालं? एचो वाया
हम्म.
आव आहे की नाही? आवला काय आदेश झाला? आव.
आव
तर काय म्हणलं? संयुक्ताव.
आणि व मध्ये ई गेली तर वी झालं, वीती, संयुक्ता विती. कळलं? संयुक्ता संयुक्तौ इति.
योग.
कळायले ना? कोण कोण दोन संध्या झाल्या की एक संधी झाली इथं?
दोन झाले.
कोण कोण?
एक एच ओ
ये जो अवयव झाली.
हा.
आणि
याच्या कुठं झाली?
हे इथं.
बरं, संयुक्तौ इति.
संयुक्त.
आणि पुढं कोणती झाली?
इति.
संधी झालीच नाही. व मध्ये ई गेलं, व मध्ये ई जाणं म्हणजे काय संधी होते का?
नाही.
मग
हिचं थोडं काही झालं, हिचं हीच राहिलं.
येत नाही आता.
हिचं काय झालं का? मग
जादू.
जादू शिकला ती, शब्दाची जादू.
ते शब्द जोडायला काय कोणतं सूत्र आहे की काय आपोआप जुळत आहे?
जुडल्यावर मग मग त्यात संधी होती.
काय शब्द जोडायला काच नियम? अ मध्ये ई मध्ये आपलं व्यंजनामध्ये स्वर जात असतात.
बरोबर
इथं बारा कडी आहे.
काय सूत्र आहे?
क मध्ये अ गेलं की का, क मध्ये आ गेला की
का की
आहे. क मध्ये ई गेलं तर
क मध्ये अ गेलं की क,
क
क का
क मध्ये आ गेला की का, क मध्ये ई गेली की की, क मध्ये दीर्घ ई गेली की की.
की
की
काय याच्यात कोणता नियम?
नाही म्हटलं असं सूत्र आहे.
बारा कधी
कोणता नियम नाही. हे जुटलं, हे दोन जुटले है ना, हे दोन जुटले अशा व्यवहाराला कारण, हेतू म्हणजे कारण,
मी
कारण.
त्यालाच काय म्हणायचं? संयोग. काय म्हणायचं?
संयोग.
संयोग.
संयोग नावाचा गुण आहे, म्हणून ते काय झाले तर
जुटले.
कारण कोण आहे अशा व्यवहाराला? कोणत्या? हे जुटले है ना,
हे जुटण्याला कारण कोण? संयोग.
जुटण्याला कारण
ह्या व्यवहाराला जुटले, ह्या व्यवहाराला कारण कोण आहे?
संयोग. संयोग.
संयोग.
संयोग.
संयोग.
व्यवहार संयोग.
दंडादिवारणाय संयुक्त व्यवहार येते. संयुक्त व्यवहार निस्त संयुक्त व्यवहार पद काढ, हेतू संयोग एवढंच केलं. काय?
हेतू संयोग.
हेतू संयोग. हेतू म्हणजे कारण,
कारण.
कारण.
कारण ते किती आहे? दंड वगैरे कारण आहे? दंड कारण आहे की नाही?
हो हो.
कशात कशाचं कारण?
कुल गटाचं दंडाच्या
घटाचं दंड आहे, माती आहे, त्याच्यावर अतिव्याप्ती होईल. हेतू संयोग एवढंच जर लक्षात घेतलं म्हणून काय पद टाकावं लागतं? संयुक्त व्यवहार.
संयुक्त व्यवहार.
बरं, कालादिवारण आहे असाधारण येते, कालावर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून असाधारण पद टाकायचं. कारण काय? सर्व कार्याला कारण कोण आहे?
काल.
काल आहे. मग काल साधारण झाला ना, मग असाधारण पद टाकल्यावर कालावर जाणार नाही, मग म्हणून असाधारण पद देयम म्हणजे द्या, दिलं नाही पण तुम्ही द्या.
अतिव्याप्ती.
द्या.
संयुक्त व्यवहारत्वे धर्मे अतिप्रसक्तिवारणाय हेतु. संयुक्त व्यवहारत्व धर्म याच्यावर अतिव्याप्ती होऊ होऊ नये, त्याच्याकरता कोणतं पद टाकलेलं आहे? हेतू. हेतूच पद काढून टाकलं, लक्षणामध्ये हेतुपद काढून टाका. संयुक्त व्यवहार संयोग,
संयुक्त व्यवहार.
संयोग.
संयोग.
संयुक्त व्यवहार
संयोग.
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 हा, तर संयुक्त व्यवहार, संयुक्त व्यवहार म्हणजेच काय?
संयुक्त व्यवहार.
संयुक्त.
संयुक्त
जोडलेला व्यवहार
आणि संयुक्ताचं असाधारण कोण आहे?
संयुक्तत्व.
संयुक्तत्व.
संयुक्तत्व संयु संयुक्त
कळालं का? मग त्या कुठे गेलं? त्या संयुक्तत्व नावाच्या धर्मावर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून कोणतं पट टाकायचं?
हेतू.
हेतू.
हेतू पट टाकायचं. ते काय कारण आहे का? संयुक्तत्व कारण आहे का?
नाही.
हेतू. उपदर्शित लक्षण चतुष्टये असाधारण पदम देयम. उप उपदर्शित उप हा उपदर्शित म्हणजे आतापर्यंत किती चार लक्षण झाले ना? कोणकोणते चार?
दंडादी वार नाही.
चार लक्षण झाले म्हणजे चार गुणांचे लक्षण झाले. कोणते चार गुण? इथून मागं वाचा. संयोग गुण, पुन्हा
पृथक
पृथक गुण परिमाण
पृथक्त्व गुण, पुन्हा परिमाण गुण आणि संख्या.
परिमाण
संख्या.
संख्या.
चार झाले की नाही? या चारचं काय लक्षण? प्रत्येकाचं लक्षण काय? एकत्वादी व्यवहार हेतू संख्या, हे संख्येचं लक्षण. मान व्यवहार साधारण कारणम परिमाण,
परिमाणं
परिमाण
त्याच्यानंतर पृथक्त्व व्यवहार साधारण कारणम
पृथक्त्वं साधारणं
कारण पृथक्त्व
पृथक्त्वम आणि संयुक्त व्यवहार हेतू संयोग.
पृथक्त्वं
संयोग.
संयोगः.
या प्रत्येक लक्षणामध्ये काय पट टाका म्हणतात?
असा
उपदर्शित लक्षण चतुष्टय, चार लक्षणामध्ये असाधारण पद देय, असाधारण पद द्या, है की नाही?
असाधारण पदम देयम द्या.
म्हणजे याचा अर्थ आता असाधारण तर आहेच इथं पृथक व्यवहार असाधारण कारणम, पण इथं नाही, संयुक्त व्यवहार हेतू एवढंच दिलं.
म्हणजे कालावर
त्याच्यानंतर मान व्यवहार असाधारण इथं दिलेलंच आहे असाधारण पद, पण एकत्वादी व्यवहार हेतू संख्या इथं मात्र असाधारण पद दिलेलं नाही. म्हणजे दोन दोन लक्षणामध्ये असाधारण पद दिलेलं आहे, पण दोन लक्षणामध्ये दिलेलं
दोन नाही. कालावर अतिव्याप्ती होणे याच्याकरता असाधारण
असाधारण.
हा असाधारण पद कालावर अतिव्याप्ती होऊ नये. काल काल आदी दिशा वगैरे जितके काही साधारण कारण आहेत ना, त्या साधारण कारणावर अतिव्याप्ती होऊ नये, याच्याकरता काय द्यावं लागतं?
नित्य.
असाधारण.
असाधारण पद द्यायचं असतं.
असाधारण
तर प्रत्येक चारही ठिकाणी असाधारण पद द्या, पण इथं दोनच ठिकाणी दिलेलं नाही, दोन तर ठिकाणी दिलेलंच आहे. हेतू म्हणजे कारण. असाधारण कारण असतात ती काही काही साधारण कारण असतात.
साधारण
साधारण.
असाधारण कारण किती? तीन.
तीन
साधारण कारण किती? रोज रोज तेच का रे? एकदा तरी लक्षात ठेवा.
नऊ.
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 टाइमपास केल्यासारखं हो ना, रोजच चालतंय ना आपलं हे साधारण कारण नऊ, साधारण कारण नऊ, पण एक दिवसही कोणी हे उत्तर द्यायला तयार नाहीत लोक. म्हणजे किती येतात, किती अवघड आहे. कधीतरी उत्तर देत जा. पहिल्या दिवसापासून साधारण कारण व्हायला लागले रोज डेली एकदा तरी साधारण कारण नऊ आहे, साधारण कारण नऊ आहे.
ठीक आहे.
हो हो.
चला, क्वचित पुस्तके परिमाण पृथक्त्व लक्षणे ईश्वरेच्छादि दिवारणाय असाधारणेति दृश्यते, है ना. क्वचित पुस्तके म्हणजे काही पुस्तकांमध्ये, पुस्तके सप्तमी ना, काही पुस्तकांमध्ये परिमाण पृथक्त्व लक्षणे, परिमाण आणि पृथक्त्व, है ना. तर म्हणजे परिमाणाचं लक्ष, परिमाण कुठे आहे? परिमाण हे बघा, हे परिमाण आणि पृथक्त्व, पृथक्त्व कोण?
मागे
हे इथलं पृथक्त्व.
हे
याच्यामध्ये काय दिलेलं पद आहे? ईश्वरादी इच्छा, ईश्वर इच्छा वगैरे म्हणजे कालावर अतिव्याप्ती, ईश्वर इच्छा, काल, हे काय साधारण कारण आहेत की नाही? या साधारणावर, साधारण कारणावर अतिव्याप्ती होऊ नये. ईश्वर इच्छादी वारणाय असाधारण इति दृश्यते, है ना. असाधारण पद दिल्यासारखं दिसतं, दिलेलं आहे ना आपल्या पुस्तकात तर दिलेलंच आहे, याच्या दृष्टीने दिलेलं नाही.
हो हो. नाही.
म्हणजे क्वचित पुस्तक म्हणजे आपलंच पुस्तक, क्वचित पुस्तक म्हणजे याच्या दृष्टीनं हे आपलंच पुस्तक.
आपलं
त्या आपल्या पुस्तकामध्ये कुठं कुठं असाधारण पद दिलेलं आहे? परिमाण आणि पृथक्त्व या ठिकाणी.
पृथक्त्व दोन ठिकाणी.
पण ते तत्तू है ना, परंतु ते कसं आहे, आधुनिकही न्यस्तमिती, आधुनिकाद्वारे म्हणजे नवीन पुस्तक जे छापलेत का नाही,
Fifty five fifty five
हम्म.
त्या पुस्तक छापणाऱ्यांनी टाकलेलं आहे इति बोध्यम असं जाण. काय नाही, लय मोठी गोष्ट.
हम्म.
नाही.
कुठं कुठं दिलेली आहे असाधारण पद दिलेलं आहे, कुठं नाही दिलेलं आहे.
कुठं नाही दिलं. नाही दिलं.
ते नंतर छापण्यात बायांनी.
असाधारण कारण कुठं दिलेलं आहे, कुठं नाही दिलेलं आहे, याचा अर्थ नंतर आलेलं आहे. बस, कळालं का? कळालं की नाही?
हो.
संयोगनाशकः गुणः विभाग.
संयोगनाशको
गुणाशक गुण
संयोगनाशक गुण
गुणः
विभाग.
विभाग.
विभागः.
आता पहिले संयोग झाला की नाही?
हम्म.
आता संयोगाचा काय होणार?
विभाग होणार.
विभाग होणार. संयोगाचा नाश करणारा जो गुण आहे त्यालाच काय म्हणायचं?
विभाग.
विभाग.
विभाग म्हणायचं. आणि तो कुठं राहतो? सर्वद्रव्य वृत्ती. ज्याचा संयोग झाला त्याचाच काय होतो? काय होतो? वि
विभाग.
विभाग होतो, विभाग होतो.
विभाग होतो. ज्याचा संयोग झाला त्याचाच विभाग होतो. आणि जे पहिलेच दोन वेगवेगळे आहेत त्याला काय म्हणतात? पृथक.
पृथक.
पृथकमध्ये आणि विभागमध्ये अंतर कळालं का?
हो.
जे जुटलेले असतात आणि ते वेगळे होतात त्याचं नाव विभाग.
विभाग.
त्या गुणाचं नाव काय?
विभाग.
विभाग. आणि पहिलेच वेगवेगळे आहेत त्याचं नाव पृथक. वेगळे,
म्हणजे जुटल्यानंतर वेगळे होतं ते विभाग.
हा ते विभाग. कळालं?
संयोगनाशक गुणविभाग सर्व द्रव्य, सगळ्या द्रव्यावर असतो पहा संयोग इति. संयोगनाशक जनक इत्यर्थ. संयोग म्हणजे काय? संयोगनाशक म्हणजे काय?
संयोगाला नाश
संयोगनाशजनक, संयोगनाश जनक, संयोगाचा नाशाला उत्पन्न करणार.
जनक
संयोगाचा नाश उत्पन्न होणं म्हणजेच काय होणं? विभाग होणं.
विभाग
संयोगाचा नाश आहे ना, संयोगाचा नाश उत्पन्न होणं याचा अर्थ काय?
विभाग
विभाग
विभाग होणं. संयोग. काले अतिप्रसक्ती वारण आहे गुणपदम. आता गुणपद जर काढलं,
नाश नाश म्हणजे इथं तो संपूर्ण नाश नाही,
संयोगाचा नाश. आता हे संयोग झाला की नाही? या दोघाचा काय संयोग.
वेगवेगळं होतं.
संयोग झाला.
आता या संयोगाचा काय झाला?
ना विभाग
विभाग.
विभाग झाला.
झाला.
नाश झाला. नाश म्हणजेच काय झाला?
हा नाश
विभाग.
विभाग झाला.
विभाग झाला.
संयोग नष्ट झाला म्हणजेच काय झालं? विभाग झाला.
विभाग
विभाग पडले.
काले अतिप्रसक्ती वारण आहे गुणपदम. कालावर अतिव्याप्ती जाऊ नये म्हणून गुणपद टाकलेलं आहे. गुणपद काढून टाका बरं. संयोगनाशक विभाग.
संयोगनाशक विभाग
संयोगनाशको विभाग.
आता सगळ्या कार्याला काल कारण आहे, तर संयोगाच्या नाशाला सुद्धा काल कारण आहे की नाही?
आहे.
मग तर मग संयोगनाशक विभाग कोणावर जाईल लक्षण?
काला.
कालावर
संयोगनाशक विभागावर जाईल आणि
काला.
विभागावर
संयोगनाशक कालावर सुद्धा जाईल.
कालावर अतिव्याप्ती
कालावर काय होईल? अतिव्याप्ती.
अतिव्याप्ती होईल.
मग त्याच्यावरची अतिव्याप्ती काढण्याकरता कोणतं पद टाकायचं?
गुण.
गुण.
गुण नाही.
काल म्हणजे गुण आहे का?
नाही.
म्हणून कालावर अतिव्याप्ती जाणार गुणपद टाकल्यावर. ईश्वरिच्छा ईश्वरीच्छादि वारणाय असाधारण इत्यपि बोध्यम. ईश्वर इच्छा वगैरे याच्यावर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून याच्यामध्ये काय टाका? असाधारण, असाधारण सुद्धा टाका, असाधारण सुद्धा टाका.
काका
संयोग नाशक असाधारण कारण, संयोगनाशक असाधारण कारण काय? विभाग. कळालं का? जर आता संयोगनाशक गुण विभाग काय पुढं पुढचं वाचा. ननु असाधारण पदो असाधारण पदोपादाने गुणपदस्य वयर्थम स्यादिति चेत इति न. तर असाधारण पद हे जर टाकलं तर गुणपदाला काय येईल?
व्यर्थ
वयर्थ येईल. व्यर्थ म्हणजे व्यर्थ होऊन जाईल गुणपद.
व्यर्थ होऊन जाईल.
इथं जर काय टाकलं संयोगनाशक गुण, पण संयोगनाशक गुण कोणता? असाधारण कारण असणारा जो गुण, संयोगाच्या नाशाला असाधारण कारण असणारा जो गुण त्याला विभाग म्हणायचं.
असाधारण गुण.
तर मग गुण म्हणल्यानं काय होईल? गुणाचं गुणाला काय अर्थ राहणार नाही, कारण संयोगनाशक असाधारण कारण कोण असणार आहे?
गुणाला व्यर्थता.
विभागच असणार आहे.
विभागाच.
मग गुणपद टाकायची गरज नाही, गुणपदाला काय येणार आहे?
नाही.
व्यर्थता येईल.
व्यर्थता येईल. असं जर म्हणले तर काय होईल? ननो असाधारण पद अपादाने, असाधारण पद टाकला असता गुणस्य वैयर्थम, गुणाला काय येईल?
व्यर्थता.
व्यर्थ.
व्यर्थता येईल इति चेत, असं जर तुम्ही म्हण म्हणत असाल तर न, असं होणार नाही.
नाही.
का होणार नाही? क्रियायाम अतिप्रसक्तिवारणाय तस्यापि आवश्यकत्वात् आवश्यक आवश्यकत्वात्. क्रियायाम अतिप्रसक्ती, क्रियेमध्ये अतिप्रसक्ती म्हणजे क्रियेमध्ये काय जाऊ नये, अतिव्याप्ती होऊ नये, याकरिता तस्य पद, तस्य म्हणजे कस्य?
अतिव्याप. असा
गुण, गुणपद सुद्धा आवश्यक आहे.
आहे.
गुणपद काढायची गरज नाही.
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 असाधारण कारण म्हणलं, असाधारण कारण पद जर टाकलं आणि गुणपद काढलं तर कशावर अतिव्याप्ती होईल? क्रियेवर.
क्रिया.
क्रियेवर.
आता क्रियेवर कशी अतिव्याप्ती होईल पहा बरं. गुणपद काढ टा टाकायचं नाही, काय करायचं? संयोगनाशक गुण, संयोगनाशक असाधारण कारण विभाग, संयोगनाशक असाधारण कारण
असाधारण विभाग. विभाग.
विभाग.
विभाग. तर कशावर कशावर लक्षण चालले? विभागाबरोबर लक्षण चालले. गुणपद नाही टाकलं तरी
तरी
तरी विभाग
कशावर लक्षण चालले?
विभागावर.
विभागावर.
विभागावर चालले. परंतु संयोगाचा नाश करणारी क्रिया सुद्धा आहे की नाही?
आहे.
क्रिया सुद्धा आहे.
सहयोग.
मग संयोग नाश ती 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 कोणतं कारण आहे?
असाधारण.
असाधारण कारण आहे.
असाधारण कारण.
साधारण कारणामध्ये क्रिया आहे का?
नाही.
नाही.
नाही. नऊ जे असं साधारण कारण आहे त्याच्यात क्रिया मोजलेली आहे का?
नाही.
नाही.
नाही. मग क्रिया कोण झाली?
असाधारण.
असाधारण कारण झाली. कशाच्या असाधारण कारण झाली? संयोगाच्या नाशाला.
संयोग.
संयोगाच्या नाशाला.
संयोगाच्या नाशाला क्रिया सुद्धा असाधारण कारण झाली.
असाधारण कारण झाले.
पण गुणपद टाकला तर काय होणार? क्रियेवर अतिव्याप्ती होईल नाही, कारण क्रिया म्हणजे गुण.
नाही.
नाही.
क्रिया काय? स्वतंत्र पदार्थ आहे, गुण स्वतंत्र पदार्थ, म्हणून गुणपदाची आवश्यकता आहे.
स्वतंत्र. स्वतंत्र.
कळालं? कळालं तर कळालं, नाही कळालं तर
नाही काय.
एवढं अवघड करून घेऊ नका. कळालं? काय कळालं?
गुणपद आवश्यक.
क्रियेवर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून.
हा, आता क्रियेवर अतिव्याप्ती कशी होती सांगा बरं. मग
क्रिया एक स्वतंत्र पदार्थ.
क्रिया सुद्धा स्वतंत्र आहे, ती नाश करते ना संयोगाचा.
कोणाचा नाश करते?
सहयोग
संयोगाचा नाश करते. मग क्रिया नाश करते म्हणून काय झालं?
नाही
हा,
झालं काय?
क्रिया बी असाधारण हे आहे ना,
क्रिया साधारण आहे ना,
काय आहे असाधारण?
असाधारण आहे ना क्रिया बी ते.
असाधारण काय? पण
असाधारण.
पदार्थ.
असाधारण अं, एक वैयक्तिक म्हणजे स्वतंत्र पदार्थ आहे ना.
अकार कारण आहे.
असाधारण कारण.
कारण
क्रिया काय?
असाधारण कारण.
कशाच करता कारण आहे?
ती संयोगाच्या
संयोगाच्या नाशाकरता. संयोगाच्या नाशाकरता काय कारण आहे?
क्रिया.
क्रिया.
कोणती कारण आहे?
असाधारण कारण.
असाधारण कारण. म्हणून हे लक्षण कोणावर चाललंय? संयोग नाशक असाधारण कारण अ, विभाग.
विभाग.
गुणपद नाही टाकलं पण.